CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावर्डे ग्रामपंचायत व नम्रता फाउंडेशन यांच्या वतीने खास महिलांसाठी आयोजित केलेला खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा अर्थात होम मिनिस्टर हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. लोकायुक्त सरपंच अमोल कांबळे, उपसरपंच नेहा चव्हाण, ग्रामविकास अधिकारी विजय पाटील, त्याचबरोबर सर्व सदस्य यांच्या अमृत हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन होऊन कार्यक्रमास सुरुवात झाली. सुप्रसिद्ध निवेदक अमृत चव्हाण यांच्या हास्यात्मक शैलीमुळे संपूर्ण महिला भगिनींनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. शारीरिक तसेच बौद्धिक क्षमतेला वाव देणारे विविध खेळ, मनोरंजन, त्याचबरोबर समाज प्रबोधनावरील अनेक उदाहरणांमुळे महिला प्रवर्ग तब्बल 3 तास भारावून गेला. या स्पर्धेत सौ सरिता इंगवले यांनी मानाची पैठणी पटकावली, तर सौ अनुराधा इंगवले यांनी सोन्याची नथ, तर तृतीय क्रमांक सौ अंकिता चव्हाण या चांदीच्या पैंजणाच्या मानकरी ठरल्या. अशा प्रकारे महिलांना प्रबोधन करणारे कार्यक्रम सातत्याने झाले पाहिजे व निवेदक अमृत चव्हाण यांसारखे निवेदक अशाच कार्यक्रमासाठी लाभले पाहिजे, असे उद्गार सर्वांच्या लाडक्या वरिष्ठ सदस्य सुषमा चव्हाण माई यांनी या कार्यक्रमाप्रसंगी केले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.